एक धक्कादायक बातमी समोर येते. पुण्यात भर दुपारी एका सोन्याच्या दुकानामध्ये दरोडा टाकण्यात आलाय. ही मोठी बातमी तुम्ही आपला आवाजच्या माध्यमातून पाहत आहात. पुण्यात सोनाराच्या दुकानात मोठा दरोडा पडल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यातील मोहम्मदवाडी रोडवरील वारकरमाळा येथे BGS jewellers या ठिकाणी चोरट्यांकडून दरोडा टाकून तब्बल 300 ते 400 ग्रॅम सोने लंपास केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. 7 ते 8 दरोडेखोरांनी मास्क लावून भर दुपारी हा दरोडा टाकला असून यामध्ये मोठी चोरी करण्यात आली आहे. वानवडी पोलीस ठाणे हद्दीत या 7 अनोळखी इसमांनी मास्क लावून या ज्वेलर्समध्ये दरोडा टाकलाय. मिळालेल्या माहितीनुसार दरोडा टाकल्यानंतर सदर इसम मोटारसायकलीवरून फरार झाले. यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. पहा या सीसीटीव्हीच्या माध्यमातून नेमकं काय घडलं होतं.